तुम्ही चाललाय, देवेंद्र फडणवीस साहेबांना जाहीरपणानं सांगा की मराठ्यांचं आरक्षण द्या. तुम्ही किती गणित लावलं तरी हे मराठे तुमचं गणित चुकवल्याशिवाय सोडणार नाहीत. आणि त्यांना जाहीर सांगितलं, तुम्ही नाही दिलं तर तुमचे एकशे तेरा आमदार पाडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
जरांगे पाटलांचा हूकमी एक्का कोणाला देणार धक्का? गेवराईची घोंगडी बैठक आणि विधानसभेची मतदारसंघात चर्चा. गेवराई तालुक्याच्या राजकारणात नवीन समीकरण समोर येऊ लागले आहे. सगळ्याच राजकीय पक्षांच्या भुवया उंचावत आहेत. तसेच लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर पाहायला मिळाला. त्याच पद्धतीत आता मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सरकारने सगळे सोयरे मराठा आरक्षण यावर सरकारने अद्याप तोडगा काढला नाही. यामुळे मराठा आता जरांगेंच्या पाठीशी आहेत, यात मात्र शंका नाही. गेवराईच्या मनोज जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक पार पडली आणि चर्चा विधानसभेची सुरू झाली. पाटलांचा हूकमी एक्का महेश दाभाडे कुणाला देणार धक्का अशी चर्चा आता मतदारसंघात रंगू लागली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेवराईच्या राजकारणात महेश दाभाडे हे नाव नवीन नाही. तीन वेळा नगरसेवक, नगराध्यक्ष ते जिल्हा परिषद निवडणूक असा महेश दाभाडे यांची राजकीय पार्श्वभूमी आहे. तसेच ते गेवराई मतदारसंघात भाजपाचे आमदार लक्ष्मण पवार यांचे निकटवर्तीय तसेच विश्वासू होते. परंतु गेल्या दोन वर्षापासून आमदार लक्ष्मण पवार यांच्या गटापासून अलिप्त आहेत. त्यांनी आपण विधानसभेची निवडणूक गेवराई मतदारसंघातून लढविणार असल्याचे स्पष्ट केले आहे. आणि मराठा आरक्षणाच्या लढ्यात मनोज जरांगे यांच्यासोबत ते आहेत. मराठा समाजाची भूमिका तसेच समाजासाठी आरक्षण हा लढा महत्त्वाचा आहे, म्हणून गेवराई मतदारसंघात विधानसभेसाठी ते तगडे आव्हान देऊ शकतात. त्यांना मानणारा चाहता वर्ग या मतदारसंघात आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टरने उमेदवार दिले तर महाराष्ट्रातील पहिली उमेदवारी महेश दाभाडे यांच्या रूपाने जाहीर होईल अशी चर्चा आहे. मराठा समाजाने आतापर्यंत आरक्षण प्रश्नी सरकारला धारेवर धरले आहे. सरकार सकारात्मक चर्चा करण्यात असमर्थ ठरले असल्याने मराठा आरक्षण प्रश्न निकाली काढण्यात सरकारला अपयश आले आहे. तर महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर हे नवीन समीकरण निर्माण होईल आणि यांचे धक्के अनेक दिग्गजांना सहन करावे लागतील. मराठवाड्यात लोकसभेत जे झाले ते विधानसभेत होईल का? गेवराई या मतदारसंघात नोकरी महोत्सव व अनेक सामाजिक उपक्रम महेश दाभाडे यांनी राबवलेले आहेत आणि गेवराई मतदारसंघात जरांगेंचा हा हुकमी एक्का कोणाला देणार धक्का हे तर येणारा काळच ठरवेल.